माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण या प्रकारचं डिझाईन करायला शिकणार आहोत, पण याच्यामध्ये सुद्धा आता जे आहे मध्ये मध्ये मोती नाही आहेत, तर मध्ये मध्ये मोतीसुद्धा घालून मग ते आपल्याला हे डिझाईन करायचं. जसं हे छोटंसं जे केलेलं आहे तर याच्यामध्ये असे मोती आतमध्ये विणून घेतलेले आहे. असे आता मी पाच तयार केलेले आहे, एक तयार करायचं आहे आणि त्यानंतर मग हे जे तयार केल्यानंतर हे सहा होतील तयार, ते सहा हे एकमेकाला जोडायचे आहे. तर पहिले आपण या प्रकारचं डिझाईन करून घेऊ. आता याला लागणारं जे साहित्य आहे ते मणी समोरच आहे, रंगीत मणी. हे तीन प्रकारचे आहेत आणि पाच नंबरचे आहेत सगळे. त्यानंतर हा टुंगूस धागा आहे, ही सात नंबरची सुई घेतलेली आहे आणि हा टुंगूस धागा आहे आणि इथे सुईमध्ये हा दोरा ओवून घेतलेला आहे आणि शेवटी इथे गाठ मारून घेतली आणि आवश्यकता असेल तर आपल्याला ही कात्रीची आवश्यकता पडेल. तर आता आपण हे डिझाईन करायला, छोटं डिझाईन करायला सुरुवात करू. सहा मोती ओवून घेतल्या सुरुवातीला आणि या सहाही मो मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहे आणि इथे आपण याला गाठ बांधून घेणार आहे. आणि या दोन मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. आता इथे आपण पाच मोती घेतले, हे एक निळा, तीन पांढरे आणि एक निळा. या मोत्यातून दोरा इकडे काढून घेतला, या मोत्यातून दोरा पुढे आपण या साईड या डायरेक्शनने काढून घेऊ. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढून घेऊ. आता परत इथे आता आपण एक निळा मोती आणि तीन पांढरे मोती घ्यायचे.
त्यानंतर या मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. या पुढच्या मोत्यातूनही दोरा काढू आणि याही मोत्यातून दोरा काढू. त्यानंतर परत इथे एक निळा आणि तीन पांढरे मोती घ्यायचे. एक निळा आणि तीन पांढरे मोती घेतले. या मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर या मोत्यातूनही दोरा काढायचा आहे. या पुढच्या मोत्यातूनही दोरा काढून घ्यायचा आहे. आणि आता आपण परत एक निळा आणि तीन पांढरे मोती घेणार आहोत. एक निळा आणि तीन पांढरे मोती घेतले. या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. या पुढच्या मोत्यातूनही दोरा काढून घेऊ. त्यानंतर हा जो मोती आहे याच्यातूनही दोरा काढायचा आहे. आणि परत इथे एक निळा मोती, तीन पांढरे मोती घ्यायचे. एक निळा मोती, तीन पांढरे मोती घेतले. या मोत्यातूनच दोरा काढायचा आहे आपल्याला. त्यानंतर याही मोत्यातून दोरा काढू आणि पुढे या मोत्यातून आणि याही मोत्यातून. त्यानंतर आपल्याला तीन पांढरे मोती घ्यायचे. तीन पांढरे मोती घेतले. या मोत्यातून दोरा काढायचा, याही मोत्यातून दोरा काढून घ्यायचा. त्यानंतर या मोत्यातून सुद्धा दोरा काढला आणि या मोत्यातूनही दोरा काढायचा. आता इथे आपल्याला चार पांढरे मोती घ्यायचे. चार पांढरे मोती घेतले आणि या दोन मोत्यातूनच आपल्याला दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. या दोन मोत्यातून दोरा काढायचा आहे. यानंतर एक पांढरा मोती आणि तीन गुलबक्षी कलरचे जे आहेत ते, आणि या मोत्यातूनच दोरा काढायचा आहे आणि पुढच्याही मोत्यातून दोरा काढायचा. हे लक्षात ठेवायचं आहे की दोरा आपला इकडून इकडे निघाला होता, तर आपल्याला दोरा जो आहे या मोत्यातून काढायचा पहिले, या मोत्यातून काढला आणि याही मोत्यातून काढून घ्यायचा.
या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे आपण. आता या मोत्यातून काढला, या दोन पांढऱ्या मोत्यातून काढून. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढायचा, याही मोत्यातून काढायचा आहे. पूर्ण राऊंड करून घेतला आहे त्याला आणि दोरा इथे ओढून घेतलेला आहे. त्यानंतर आता इथे आपल्याला एक हा गुलबक्षी कलर जो आहे हा मोती इथे लावायचा आहे. तर इथे आपल्याला डायरेक्ट इथून क्रॉस, हे तीन मोती इकडे आहेत, तीन इकडे आहेत, डायरेक्ट इथून असा याच्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर एक परत निळा मोती घ्यायचा आहे आपल्याला. एक निळा मोती घेतला, परत हा जो आहे हा डायरेक्ट इकडून इकडे आणि तो मोती ओढून घ्यायचा आहे. थोडासा दोरा ओढून घेतला की तो हा मोती व्यवस्थितच बसतो. त्यानंतर या मोत्यात या मोत्यातून दोरा काढायचा. त्यानंतर परत आता इथे चार पांढरे मोती घ्यायचे. चार पांढरे मोती घेतले, या या पांढऱ्या मोत्यातून पहिले आणि याही पांढऱ्या मोत्यातून, असं दोन्ही मोत्यातून दोरा आपण काढून घेतला आहे. त्यानंतर हे जे दोन मोती आहेत पांढरे त्याच्यातून दोरा काढायचा आहे. ह्याच्यातून दोरा काढलेला आहे. आता हा जो आहे गुलबक्षी कलरचा जो आहे मोती याला घेतला आणि जे आहे तीन मोती इकडे आहेत, तीन मोती इकडे आहेत, तर या मोत्यातूनच आपल्याला दोरा काढून घ्यायचा आहे आणि हा इथे व्यवस्थित बसला आहे. आता आपल्याला हे जे मोती आहेत सहा मोती आपल्याला लागतील याच्यासाठी, तर सहा मोती आपल्याला एक एक करून ओवून घ्यायचे आहे. तर आता जे आहेत परत आपण तीन मोती जसे आहे, तीन या बाजूला आहे, तीन या बाजूला आहे आणि आता इथे आपण दोऱ्यात ओवून घेतला आहे एक मणी गुलबक्षी कलर. त्यानंतर इथून दोरा या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे आणि हा मोती व्यवस्थितच बसतो इथे. त्यानंतर परत एक मोती घेतला गुलबक्षी कलर. त्यानंतर आता जसं तीन मोती इकडे आहे, तीन मोती इकडे आहे, या मोत्यातून दोरा आपल्याला इकडे काढून घ्यायचा आहे.
त्यानंतर परत एक मोती घ्यायचा आहे आपल्याला. तीन मोती जसे आहे, तीन मोती इकडे आहे, तीन मोती इकडे आहे, तर या मोत्यातून आपल्याला या मोत्यातून दोरा इकडे काढून घ्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला हा मोती घ्यायचा, रंगीत मोती, गुलबक्षी कलर. आणि परत आपण असं पाहू, हे तीन मोती इकडे आहेत, तीन मोती इकडे आहे, आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर परत एक रंगीत मोती घेऊ आणि हे तीन मोती इकडे आहे, तीन मोती इकडे आहे, या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर परत एक मोती घेतलेला आहे आणि परत तोच की हे तीन मोती पांढरे मोती इकडे आहेत, हे तीन मोती इकडे आहे, या मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. आणि अशा रीतीने आपलं हे डिझाईन पूर्ण झालं आहे. तर याला परत आपल्याला थोडासा दोरा आतमध्ये ओवून घ्यायचा आहे. तर इथून दोरा काढला आणि असा एक राऊंड पूर्ण करून घ्या आणि दोरा कट करून घ्या. अशा रीतीने आपलं हे डिझाईन पूर्ण झालेलं आहे. हे आपण असं अरेंज करायचं आहे. हे ॲक्च्युली सुरू अरेंज कराय जोडायचंच आहे एकमेकाला, पण जे आहे ते आपण एक इथे लावून घेतलं तर आपल्याला तयार होणारा डिझाईनही कळणार आहे. तर आता हे जे सहा जे आहेत, सहा पीसेस, ते आता आपल्याला एकमेकाला जोडून घ्यायचे आहे. तर ते जोडून घेतल्यानंतर त्याचा लूक आणखीन खूप चांगला येणार आहे. दोरा इथून ओवून घेतलेला आहे आणि हा मोती एक मोती घेतला आहे गुलबक्षी. आता या ह्याच रंगाचे सगळे मोती आपण घेणार आहोत. आणि इथे आता आपल्याला जो या मोत्यातून दोरा, पांढऱ्या मोत्यातून दोरा काढायचा आहे. सुरुवात एकदा पाहून घ्या म्हणजे लक्षात येऊन जाते. तर इथे गाठ एक दोरा बांधून घेतला होता, त्यानंतर हा मोती घेतला, इथून दोरा काढला, परत इथून एकदा मोती या मोत्यातून दोरा काढू पुढे आपण, इथूनही दोरा काढला आणि परत इथे एक मोती घेतला आहे आणि आता या मोत्यातून दोरा या मोत्यातून दोरा काढला आहे. इथून इथे दोरा बांधला होता, हा मोती घेतला, त्यानंतर ह्या दोन पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला, या मोत्यातून दोरा काढला आणि आता या मोत्यातून दोरा काढला आहे. आणि त्यानंतर आता आपण या मोत्यातून सुद्धा दोरा काढून घेऊ आणि परत एक मोती घेऊ. आणि जसं हे जे दोन मोती आहेत, एक दोन एक दोन, या मोत्यातून दोरा आपल्याला या मोत्यातून दोरा काढायचा आहे. तर या मोत्यातून आपण दोरा काढून घेतलेला आहे. आता इथे आपण एक पांढरा, एक रंगीत, एक पांढरा असे तीन मोती घेतले आणि या मोत्यातूनच दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढायचा, इकडून इकडे आलो आपण. त्यानंतर या मोत्यातूनही दोरा काढायचा आहे, या पुढच्या मोत्यातूनही दोरा काढायचा आहे. आणि हा एक मोती आहे, पांढरा मोती, त्याच्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला, या पांढऱ्या मोत्यातूनही दोरा काढायचा आहे आणि या मोत्यातूनही दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपण इथे परत हा भाग जोडायचा आहे आपल्याला, याला हा भाग इथे जोडायचा आहे असा. तर आपण परत एक रंगीत मणी घेऊ. एक रंगीत मोती घेतला आहे, या मोत्यातून दोरा काढून घेतला.
या पुढच्या मोत्यातूनही दोरा काढून घेतला. त्यानंतर हा रंगीत मोती घेतला आहे. परत दोन मोती सोडून हा मोती घेतलेला आहे आणि आता परत हे दोन मोती, एक दोन, हे दोन सोडले, या मोत्यातून सुद्धा आपल्याला इथून दोरा काढून घ्यायचा आहे. या मोत्यातून, पांढऱ्या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर परत पुढच्या मोत्यातूनही आपण दोरा काढून घ्यायचा आहे आणि परत एक रंगीत मोती घ्यायचा आहे. रंगीत मोती घेतला आहे आणि या मोत्यातूनच दोरा आपल्याला इकडे काढून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे परत एक पांढरा मोती घ्यायचा आहे. इथे दोन घेतलेले, एक पांढरा मोती, एक रंगीत मोती, आणि या मोत्यातून दोरा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि याही आता इथून इकडे घेऊन जायचं आहे आपल्याला. या मोत्यातूनही काढू दोरा, या मोत्यातूनही काढायचा. त्यानंतर हा जो मोती आहे या मोत्यातूनही दोरा काढायचा आहे आणि आता परत आपल्याला सरळ इथपर्यंत जायचं आहे. एक दोन तीन चार पाच, पाच मोत्यांमधून दोरा ओवून घ्यायचा आहे. तर पाच मोत्यातून दोरा ओवून घ्या. या पाच मोत्यातून दोरा ओवून घेतलेला आहे. हा रंगीत मोती घेतला आहे. या मोत्यातूनच आता आपल्याला दोरा काढायचा आहे. त्यानंतर ह्याच्या पुढचा जो मोती आहे त्याच्यातूनही आपल्याला दोरा काढून घ्यायचा आहे आणि इथे आता परत एक रंगीत मोती घेणार आहोत. एक रंगीत मोती घेतला. आता हे जे दोन मोती आहे, दोन मोती सोडून या मोत्यातून दोरा, या या मोत्यातून दोरा काढायचा आहे. या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. परत पुढच्या मोत्यातूनही दोरा काढून घ्यायचा आहे आणि परत एक रंगीत मोती घ्यायचा आहे आणि या मोत्यातून दोरा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि इथे परत आपण एक पांढरा मोती घेणार आहोत. आता परत एक पांढरा मोती आणि एक रंगीत मोती घेतला आहे आणि या मोत्यातून या मोत्यातून दोरा काढला. दोरा थोडा ओढूनही घ्यायचा जेणेकरून त्याच्यामध्ये गॅप राहणार नाही. या मोत्यातूनही दोरा काढायचा आहे. परत आपल्याला इथून जाऊन असं इकडे जायचं आहे. इथूनही दोरा काढून घेतला. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढला. नंतर याही मोत्यातून, हे पाचही मोत्यातून दोरा काढून घ्या तुम्ही परत. आता अजून चार मोत्यातून दोरा काढून तुम्ही इथे या. आता हे जे आहे हे याला तुम्ही स्वतः जोडून घ्या, हे आणि हे, आणि राहिलेलं शेवटचं जे राहील ते मी तुम्हाला सांगेन. तर हे जोडून घ्या, असं ठेवून हे दुसरं जोडून घ्या, राहिलेलं शेवटचं मी तुम्हाला सांगणार आहे. आता सर्वात शेवटी या मोत्यातून दोरा इथून येऊन इथून दोरा काढून घेतलेला आहे. या मोत्यातून दोरा काढायचा. हे दोन पांढऱ्या मोत्यातून पहिले दोरा काढून घ्या. परत एक मोती घेतला आहे, या दोन मोत्यातून दोरा काढला, परत एक हा मोती घेतला इथे, आणि आता परत हे दोन मोती सोडून या दोन मोत्यातून या दोन मोत्यातून दोरा काढून घ्या. पहिले या मोत्यातून दोरा काढला, आता याही मोत्यातून दोरा काढून घ्या. त्यानंतर परत एक रंगीत मोती घेतला आहे, एक रंगीत मोती घेतला, या मोत्यातून दोरा काढून घेतला. त्यानंतर याही मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. आणि आता राहिलेला शेवटचा एक मोती आहे, एक मोती घेतला आणि या मोत्यातून दोरा या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. आणि आता आपली ही कलाकृती जी आहे ती पूर्ण झालेली आहे. आता दोरा जो आहे मी पूर्ण असा राऊंड ओवून घेतो आणि कट करून घेतो. अशा रीतीने आपली ही कलाकृती पूर्ण झालेली आहे. तुम्हाला जर ही कलाकृती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.